सर, बांगलादेशी असल्याचं तुम्ही निवेदन दिलं जिल्हाधिकाऱ्यांना, काय प्रकरण आहे?
आपल्या शहरामध्ये रेल्वे स्टेशनच्या समोर एक एरिया आहे पर्टिक्युलर, म्हणजे एक फॅमिली राहतात, ते सगळे बांगलादेशी आहे. हे मला माहिती कळाल्याबरोबर गेटपासून तर आणि दुसरे आणखी कोणकोणते मोठे त्यांचे असेल, आज देशाला, आज आपला देश संकटात आहे. परवा परवा इंडिया पाकिस्तानचं झाला, तुम्ही बघितलं असेल. लोकांनी आपले धर्म विचारून विचारू विचारू मारले आपल्याला. तितकं असताना या पोलीस प्रशासनाची कशी यंत्रणा नाही आहे, त्यांना का आतापर्यंत दिसला नाही. मी त्या एरियामध्ये गेल्यानंतर मला कळालं की या एरियाला बांगलादेश म्हणून लोक उच्चारत आहेत. म्हणजे आपण काय करतोय? स्थानिकच्या पोलीस स्टेशनचं काम नाही का? तिथे त्यांची नोंद नाही आहे की या लोकांनी काही चुकीचं केलं ते आपल्या फेवरचे लोक नाहीत ना, ते आपल्या आपल्या राज्याचे नाही, आपल्या देशाचे नाही आहे. आणि परप्रांती सारख्या देशातले लोक आपल्याकडे राहत आहेत आणि त्यांना आपण इतकी सुविधा देतोय, अतिक्रमण करून राहतात. आता आज व्यापाऱ्यांना मार्केटमध्ये लोकांना व्यापार करू देत नाही हे नगरपालिका प्रशासन, पोलीस प्रशासन. आणि इथे सरासर आतंकवाद्यासारखे लोक राहत आहेत. ते नशा बाबाजी पण गेले होते आयजी साहेबाकडे. आम्ही बघितलो हे अंमली पदार्थ विकायचं पण काम हे करतायत. आज मला माहिती भेटली सकाळी, असे अनेक बिल्डर्स आहेत, मोठमोठे बिल्डर्स, ज्यांनी बांगलादेशचे लेबर त्यांच्याकडे काम करतात. तरोडा बुजुर्ग सारखे मार्केट प्लेसमध्ये डेव्हलपमेंटचे कामं स्थानिकच्या लोकांना डावलून तुम्ही बांगलादेशच्या लोकांना काम देतात, कमाल आहे.
अच्छा, याची तक्रार कुठं वरिष्ठांकडे केली का, पक्ष प्रमुखांकडे वगैरे?
मी आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं महाराष्ट्राचे जे कार्यालय साहेबाचं पण पत्र दिलो आहे. त्यानंतर मी नांदेडचे SP साहेबाला पण प्रतिलिपीमध्ये दिलो आहे आणि जिल्हाधिकारी साहेबांना भेटून मी पत्र दिलं होतं.
हो.